नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथीचा थेपला ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे. ही मेथी मी स्वच्छ करून बारीक कट करून घेतलेली आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ, एक चमचा ओवा, अर्धा चमचा हिंग, एक चमचा जिरे, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धणे पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद. आता आपण एका बाउलमध्ये मेथी घेतलेली आहे, त्यामध्येच आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊया. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता यामध्ये ओवा हातावर क्रश करून टाकणार आहे, लाल तिखट, जिरे, हळद, हिंग, धणे पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि यामध्येच मी आता एक चमचा तेल टाकून घेणार आहे आणि हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. व्यवस्थित असं मेथीच्या भाजीमध्ये पीठ आपले मसाले व्यवस्थित एकजीव करून झाले की थोडे थोडे पाणी टाकून आपण चपातीला जसं पीठ मळतो तसे हे पीठ मळून घ्यायचं. आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्याच्यावर मी एक चमचा तेल टाकून एखाद मिनिट पुन्हा एकदा हे तेल व्यवस्थित असं कणकेला लावून घेणार आहे आणि एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून पाच मिनिटानंतर आपण तवा गरम करायला ठेवूया. आणि आपले पीठ पाच मिनिटात छान असं भिजलेलं आहे. आपण गव्हाचं सुक्कं पीठ घेऊया आणि ह्याचे छोटे छोटे लिंबा एवढे मी छोटे छोटे गोळे करणार आहे, कारण आपण थेपले एकदम पातळ असे करणार आहोत, त्याच्यामुळे लिंबा एवढे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. हाताला जर चिटकत असेल तर तेलाचा हात किंवा सुक्या पिठाचा हात लावून आपण हे गोळे तयार करून घेऊया. आपले सर्व गोळे तयार करून झालेले आहे. आता मी इथं सुकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पोळपाट लाटणं घेऊन आपण ही सुक्या पिठामध्ये हा एक गोळा डीप करून घेऊया आणि जेवढा आपल्याला पातळ लाटायला जमल तेवढा एकसारखा आपण पातळ लाटून घेणार आहोत. मध्ये आधी जर पोळपाटाला थेपला आपला चिटकत असेल तर सुकं पीठ टाकून आपण हे लाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ असं मी हा थेपला लाटून घेतलेला आहे.
आता गॅसवर तवा गरम झालेला आहे. मी त्याच्यावर हा थेपला टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपण हा थेपला दोन्ही बाजूनी छान असा भाजून घेणार आहोत. थेपला भाजताना मी ह्याला तेल लावून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दोन्ही बाजूनी छान असा आपला थेपला क्रिस्पी असा भाजून झाला की मी हा थेपला काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व थेपले तयार करून घेणार आहे. आपला मेथीचा थेपला तयार झालेला आहे. आपण हा लोणचे, सॉस किंवा चटणीबरोबर खाऊ शकतो.